काय काय लावावं लागते इथं काय माहिती, घसरून जातो. हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. तर कसे तुम्ही सर्व? मजेतच असाल. मी Sandhya Pahurkar, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर माझी लाईव्ह कोणाकोणाला आवडते, माझे व्हिडिओ कोणाकोणाला आवडतात. माझा मोबाईल पडतो बुमबुम वाजलं की, लावायला काहीच नाही दिसून राहिलं. आज मी एवढ्या दूर बसले तरी दिसून नाही राहिली. जेवण वगैरे झालं काय? काय जेवले तुम्ही? जेवण झालं का? काय जेवले जेवणामध्ये? आता मला तुमच्या कमेंट्स नाही दिसतील, मला असंच पकडायला लागेल ना मोबाईल. बोला, काय म्हणताय? मी कोणत्या तरी विषयावर बोलणार होते तुमच्यासोबत एका. ताई, तुमचा आवाज खूप छान आहे. Thank you. तर विषय काय होता, त्या दिवशी मी दोन दिवस आधी तुम्हाला सांगितलं होतं का इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती पेमेंटचा विषय होता. एका दादाने मला प्रश्न विचारला होता का तुम्हाला इंस्टाग्रामवरती किती रुपये मिळतात. हाच विषय होता ना त्या दिवशी आपण, मी पूर्ण माहिती सांगितली नव्हती. मला असं म्हणायचं होतं की आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा म्युझिक चालू असते. अच्छा, तर ते ॲड करावं लागतं ते म्युझिक त्याच्यामध्ये. आपण जे हे म्हणजे ते दुसरे साऊंड घेऊन त्यामध्ये ॲड करावं लागतात. हां, तर विषय हा होता, त्या दिवशी दादांनी कमेंट केली का ताई तुम्ही इंस्टाग्रामवरती किती पैसे कमावता. तर त्यासाठीच मी आज लाईव्ह आली होती, आली होती आली आहे. त्या दिवशी मी ह्या विषय सांगणार होती, पण माझी तब्येत बरी नव्हती, सर्दी झाली होती खूप, त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगितलं नाही. आणि त्या दिवशी सांगितलं होतं का मी तुम्हाला नंतर आता दुसऱ्या दिवशी लाईव्ह आल्यानंतर हे सर्व विषय सांगणार तुम्हाला की कुठची किती इन्कम कशी येते. तर त्याच संदर्भात मी आता बोलतच होती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, पण मध्येच मला आता इंदूरला जावं लागलं. इंदूरला गेली मी, एक अर्जंट काम होतं, त्याचा ब्लॉग येईलच उद्या नाही तर परवा, तर तो तुम्ही बघसालच. तर मला इंदूरला गेली मी, म्हणजे आज सकाळी बसली इंदूरला जाण्यासाठी. 8 वाजता गेलो आम्ही इथून, 8 वाजेपासून गेलो तर आमची 2-2.5 वाजता गाडी बंद पडली. ती काय कोणती नळी असते ते ऑइलची, पेट्रोलची, डिझेलची नळी, ते फुटली होती त्या गाडीची, गळत होतं ते ऑइल.
तिथं ते गाडी रिपेअर करायला 2.5 तास लागले. मग त्याच्यामुळे आम्ही तिथं जिथं जायचं होतं तिथं आम्ही गेलो रात्री 9 वाजता. 9 वाजता तिथं गेलो. 9 वाजेपासून तिथं राहिलो आम्ही 11 वाजेपर्यंत. 11:30 वाजता माझ्या बहीणच्या घरी गेलो. बहीणच्या इथं थांबायचं म्हटलं, पण फक्त 15 मिनटं थांबले मी तिथं, 15 मिनटं. परत रात्रीच गाडीमध्ये बसलो, पूर्ण रात्रीचा प्रवास. तर सकाळी आम्ही घरी आलो 11ला. सकाळी 11 वाजता घरी आलो. 11 वाजता घरी आल्यानंतर मग थकलो होतो खूप. यांना तर एवढ्या उलट्या झाल्या, खूप उलट्या झाल्या. जय श्रीराम, जय श्रीराम. यांना खूप उलट्या झाल्या. त्या उलट्या उलट्यांमध्ये मग यांनी काही व्हिडिओ तर बनवला नाही, जो मी ब्लॉग शूट केला होता तोही बनवला नाही. आणि माझी तब्येत खराब झाली होती. प्रवास प्रवास रोज अजूनही मला असं बरं नाही वाटत आहे. आणि माझं कसं म्हणजे ताकद काही शरीरात नाही आहे, थोडंसं जास्त लोड आला शरीरावर की मग मी बिमार होते लगेच, माझ्या डोळ्याच्या आतमध्ये जातात. तिकून परत आलो, मग लाईव्ह काही येणं झालं नाही, तो ब्लॉगही बनवला नाही. 2 दिवस मी ते व्हिडिओ जुनेच टाकले, तुम्ही बघितले असतील, ज्यांनी बघितले असतील त्यांनी. व्हिडिओ पण मी जुनेच अपलोड केले. हे ते असे तसे कोणते कोणते व्हिडिओ टाकले आहेत मी ब्लॉगचे, तर ते काही तुम्ही पाहिले नाही. लाईव्ह असली की तेव्हा तरी तुम्ही पाहता, पण ब्लॉगचे व्हिडिओ काही पाहत नाही. त्याच्यामुळे मग माझं ते सांगायचं राहूनच गेलं का इंस्टाग्रामची इन्कम काय येते, यूट्यूबची इन्कम काय येते, फेसबुकची इन्कम काय येते. त्या दादाने मला डायरेक्ट असं म्हटलं का, ते दादा म्हणतात की मी असं ऐकले ताई का याच्यावरती इंस्टाग्रामवरती 1 मिलियन फॉलोअर्स झाले की डायरेक्ट 1 लाख रुपये पेमेंट भेटते. त्या दिवशी त्यांचा स्क्रीनशॉट काढला आहे मी, पण तो लाईव्हवर दाखवता येत नाही. नाहीतर जर मी ब्लॉग शूट केला असता तर त्यांचा स्क्रीनशॉट काढला मी तिथं लावला असता. तर त्या दादांनीच नाही, आई गावामध्ये राहते ना, त्या गावामध्ये जे भांडे विकणारे दादा येतात त्यांनी माझ्या आईला म्हटलं की तुमच्या मुलीचे 1 मिलियन फॉलोअर झाले, त्यांना 1 लाख रुपये पेमेंट भेटते. हे झाला विषय. नंतर गावातले 2-3 बाया आहेत काही, त्यांनी तसंच म्हटलं. ज्या मुली आहेत माझ्या वयाच्या, लग्न झालेल्या आहेत, ते येतात जातात, तर त्याही आईच्या घरी जाऊन त्या लेकीले काय कमी आहे माय, तिले तर 1 लाख रुपये महिना सुरू झाला. आता काय बोला यांच्यासोबत, मला हेच समजत नाही. बोलायची पद्धत त्यांची अशी अशा बोलतात ते. आपण काही घेतलं, काही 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 करा तुम्ही, त्याले काय कमी आहे, आता लाखायनं कमावते पोरगी. हो, ते इंस्टाग्राम पाहतात ना, माझे व्हिडिओ रील्स बघतात ना, तर ते आईला म्हणत होते तसे. मग ते आईनं ते त्याच्यासोबत काही बोलली नाही, पण मी आता दिवाळीला गेली ना, तर तेव्हा मी त्या दादाला सांगलं समजून की दादा असं असं आहे, सर्व सर्व सांगितलं मी त्यांना. तर ते दादा म्हणत नाही मला असं ऐकलं होतं. मग बाया बी तेच ते तेच ते. अरे हो, पण मग आता सांग, एवढं सोपं आहे का 1 लाख रुपये पेमेंट कोण कसं काय देईन? आता एक एक क्रिएटर आहे का याच्यावरती, इंस्टाग्रामवरती? एक क्रिएटर असला तर गोष्ट वेगळी, 1 2 3 4 असे काहीतरी मोजके क्रिएटर असले तर गोष्ट वेगळी आहे. आता आधी टिकटॉक होतं, टिकटॉकवरती मी नव्हती म्हणा, मी जस्ट टिकटॉकवर आलीच होती, रील बनवायला सुरुवातच केली होती मी.
तर काय मी 15-16 रील बनवल्या असतील फक्त तेव्हा. तेव्हा ते टिकटॉक बंद झालं. पण मी असं टिकटॉकवर ऐकलं होतं का, <clears throat> टिकटॉकवर ऐकलं होतं मी की म्हणजे पेमेंट भेटते, काहीतरी फॉलोअर्स झाले, व्हिडिओ व्हायरल झाले की आपल्याला पेमेंट भेटते. मग त्या त्या इराद्यानं मी म्हणजे एवढं काही तेव्हा नव्हतं, पण एक इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवायची मला आवड होती. मला अशी डान्स वगैरे घेत होती, स्कूलमध्ये होती तेव्हा. अजून असे विनोदी काही पण विनोद करायचा. मग हे हे म्हणत तुला आवड आहे, तर टॅलेंट आहे, तर बनवत जा रील. म्हणून एक शौक म्हणून रील सुरू केली होती का टाइमपास होते बा. म्हणजे आता लग्न झाल्यावर सगळ्याच्याच घरी काही ना काही असते, मग त्याच्याकडून इकडं म्हणजे लक्ष भटकव्यासाठी की याच्यामध्ये आपण व्यस्त राहायचं, आपले कामं बिमं झाले की. हां, मग मी तेच सांगते ना. तर मग मी रील बनवणं सुरू केली. पण मग एक कसं, मग मलाही तसंच वाटत होतं की आता माझी एक रील व्हायरल झाली होती डान्सची. एक डान्सचं गाणं टाकलं होतं मी, कोणतं तरी गाणं होतं ते, नवीनच गाणं निघलं होतं, अहिराणी गाणं आहे की कोणतं गाणं आहे ते, झुमकावाली पोरं, ते आणि एक हिंदी पिक्चरचं गाणं, हे दोन गाणे माझे सगळ्यात पहिले व्हायरल झाले होते. व्हायरल म्हणजे काही असे नाही झाले बरं का, मिलियनवर व्ह्यू नव्हते गेले. एक गेला होता काय 12,000वर आणि एक काय 15 का 16,000वर व्ह्यू आले होते. मग खुशी झाली का बा एवढे व्ह्यू आले दोन गाण्यावर. मग म्हणजे अजून हे झालं का आपल्याला हौसला भेटते की नाही बा, आपले व्हिडिओ व्हायरल होतात, लोकांना आवडतात. मग काढायला लागली. मग एक माहीतच होतं की लोक म्हणतात टिकटॉकवर पैसे भेटत होते, टिकटॉकवर पैसे भेटत होते. ते झुमकावाली पोरं, ते ते गाणं नव्हतं का, ऊन पडे तुझ्या साडीवर, येतशी का पोरी माझ्या गाडीवर, ते तर ते व्हायरल झाले. तर मग मला असं माहीत होतं का बा पैसे भेटतात, पेमेंट सुरू होते. हा, मी तेच सांगते ना तुम्हाला, मी डिटेलमध्ये सांगते. कारण मी डिटेलमध्ये का बरं सांगत आहे, कारण की मी अर्ध जर तुम्हाला सांगितलं तर मग तुम्ही अर्धी गोष्ट सोडसाल. मग या ताईनं रील काऊन बनवली होती, कारण की असं झालं होतं. मला एकाने विचारलं ना, तर तेव्हा मग हे काले बनवते रील, इले हे कशी काय बनवते. आता हे मला डिटेलमध्ये सांगते, तुम्ही माझी गोष्ट आहे का आता पूर्ण. मी पेमेंटचं तुम्हाला पूर्ण सांगते, असं काही लपवत नाही, लपवासारख्या गोष्टी नाही आहे त्याच्यामध्ये. आता जे काही जे माझे लाईव्ह बघत असतील ते काही क्रिएटरही असतील. आता जे क्रिएटर आहेत, मी जे सांगते त्याच्यात म्हणजे ते जर ते सहमत असतील तर ते होच म्हणतील. जर त्यांना वाटत असेल की नाही बा पैसे असे असे भेटतात, या चुकीचं सांगून राहिल्या, तर बिंदास कमेंट करा का नाही ताई हे तुमचं चुकलं, म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करते, मी तुम्हाला विचारते का मग सांगा मग मला कसं काय भेटते ते, ठीक आहे. तर मग एक आशा की नाही पेमेंट सुरू होते म्हणतात, पेमेंट सुरू होते म्हणतात, मग रील टाकायला लागली. 1, 2, 3 रील एकामागे एकामागे एक रील इतक्या व्हायरल झाल्या, इतक्या व्हायरल झाल्या, मग मिलियन्सवर रील गेल्या. मग एका वर्षामध्ये माझे 6 लाख फॉलोअर्स झाले.
<laughs> एकाच वर्षामध्ये लोकांनी एवढा सपोर्ट केला, लोकांचे मनापासून आभार सर्वांचे, की म्हणजे माझे एका एका दिवशी 5-5, 6-6, 10-10 हजार फॉलोअर्स वाढले. असे एका वर्षात एका स्पीडमध्ये 6 लाखावर माझी ID गेली आणि मग माझी ID थांबली. माझी ID का बरं थांबली ते? कारण की माझी ID hack झाली होती. इंस्टाग्रामवरती ID hack झाली होती. पण ते माझ्या नवऱ्याचा दिमाग चांगला आहे, तेच चालते, चांगले इंटेलिजंट आहेत ते, त्याच्यामुळे त्यांनी ते माझी ID परत आणली. नाहीतर तो काहीतरी 5,000 का काही डॉलर मागत होता ते ID परत द्यासाठी. पण आम्ही ते काही केलं नाही, ते त्यांनी दिमाग चालवला आणि माझी ID परत घेतली. मग ते झालं, 6 लाख फॉलोअर्स झाले, इन्कमचा काही स्रोत नाही, काहीच माहीत नाही. मग जे चांगले चांगले क्रिएटर आहेत त्यांच्यासोबत मेसेज केला, हाय असं तसं, एवढ्या क्रिएटर लोकांना फोन केला. आवाज येते काय? काय होऊन राहिलं काय माहिती, समजूनच नाही राहिलं, डायरेक्ट डिस्कनेक्ट होऊन राहिलं. आवाज येत असेल तर प्लीज हाय म्हणा, म्हणजे मी पुढचं कंटिन्यू करते. माझा आवाज येत असेल तर हाय करा, म्हणजे मी पुढचं तुम्हाला सांगते, कारण की ते डिस्कनेक्ट झालं होतं ना त्याच्यामुळे. हॅलो, हाय, माझा आवाज येतो? हॅलो, हां येत आहे. हां, तर कुठं होते मी? हां, जे आपण ॲड्स वगैरे करतो ना, तर त्याच्या थ्रूच भेटू शकतात आपल्याला पैसे, दुसरे काही नाही. ते ब्रँड कोलॅबरेशनचं कसं आहे, ते डायरेक्ट ते हे करून घेतात, 6 महिन्याचं, 7 महिन्याचं, एका वर्षाचं ते ॲग्रीमेंट असते त्यांचं काहीतरी. तर ते काही मी केलं नाही आतापर्यंत, कारण की आपल्याला ते समजत नाही, त्याच्यामध्ये रिस्क घ्यायला पुरत नाही, काय आहे काय नाही आपल्याला थोडी माहीत असते. तर ते मी केलं नाही. तर सर्वात पहिली गोष्ट इंस्टाग्रामची म्हटली म्हणजे तर इंस्टाग्राम तुम्हाला एकही रुपया देत नाही. आता ह्या गोष्टी जे आहेत, जे क्रिएटर आहेत आता सध्या जे रील बनवतात, त्यांनी मला विचारली का ताई इंस्टाग्रामवर पेमेंट भेटते काय, किती भेटते, काय भेटते. तर मी जे हे तुम्हाला सांगितलं मी हेच त्यांनाही सांगितलं. तर त्यांची रिॲक्शन नंतर त्यांनी दुसऱ्याला जाऊन बडबड केली माझ्याबद्दल, काही सांगते इंस्टाग्रामवर पैसे भेटत नसते, ती न काले व्हिडिओ बनवले असते, काही सांगतात बाया, हे ती गेली असं वाटते की दुसऱ्यानं रील नाही बनवले पाहिजे म्हणून हे अशी सांगून राहिली. म्हणजे लोकांचे विचार माबद्दल, म्हणजे मी चांगलं सांगायला गेली पण त्यांचे विचार वेगळेच झाले की नाही की बा ते मला मागे टाकतील म्हणून मी त्यांना सांगते की तुम्ही रील बनवू नका. पण हे असं काहीच नाही, तुम्ही स्वतः ट्राय करा, रील बनवा, हे करा. सध्याच्या परिस्थितीतच काहीच भेटत नाही. पुढे चालून जर काही झालं, इंस्टाग्राममध्ये काही चेंज आले, काहीतरी यूट्यूबसारखं जर त्यानं काही केलं तर भेटू शकते. पण सध्याच्या परिस्थितीत इंस्टाग्राम तुम्हाला एक रुपयाही देत नाही. आणि हा भ्रम तुम्ही दिमागातून काढून टाका की 6 लाख फॉलोअर्स झाले, 1 मिलियन म्हणजे 10 लाख होतात दादा. 1 मिलियन फॉलोअर्स झाले म्हणजे इंस्टाग्राम आपल्याला पैसे देते, इंस्टाग्राम देत नाही, काहीच देत नाही इंस्टाग्राम, एक रुपयाही देत नाही. उलट तुम्ही कोलॅबरेशन टाकले ना, <laughs> हो ना, पण बघ ना ते म्हणजे मला दुसऱ्या ताईने सांगितलं येऊन का ते म्हणे मले की ते Sandhya Porkar पाहिलं, तिला मी विचारलं का हो पैसे भेटतात का, तर ते म्हणते की काही नाही भेटत हो बाई पैसे गिशे. आता भेटत असतील ना तर काय तर हो, नाही तर काय अशीच रील बनवते काय हे दिवस आणि रात. अहो माय, मी पहिलूनपासून मध्ये मी यासाठी रील बनवतो कारण की मला प्रमोशन भेटतात. तूही बनव, तूही प्रमोशन कर, आम्ही काय नाही नाही म्हणत, बरोबर आहे ना. मी काय नाही, मी कोणाला नाही म्हटलं काय की तुम्ही बनवू नका, मी बनवा म्हटलं. मी आधीच सांगलो तुम्ही रील बनवा, तुम्ही फेमस व्हा, तुम्ही व्हायरल व्हा, तुम्ही प्रमोशन करा, तुमच्या ज्यानं झालं तर, पण लोकांपर्यंत माहिती हे योग्यच गेली पाहिजे. नाहीतर काही काही दुकानदाराचं कसं असते, आता खूप वेळा असं होते आपण गिव अवे ठेवतात, काही काही गिव अवेचं गिफ्ट देत नाही, तर हे कसं आपलं नाव खराब होते त्याच्यामध्ये. म्हणून मी आधीच सांगते दादा तुम्ही गिव अवे जर ठेवत असाल तर तुम्ही हे गिफ्ट त्यांना द्या, म्हणजे लोकांचा कसा विश्वास आपल्यावरचा कमी नाही झाला पाहिजे. नंतर काही काही वस्तू कशी दाखवतात दुसरी, देतात दुसरी. मी ते पहिलेच सांगते की तुम्ही जे दाखवून राहिले की बा तुम्ही आम्ही हे वस्तू देऊ, ते वस्तू देऊ, हे कुपन खुलते, ते कुपन खुलते, तर देत असाल तरच सांगा. नंतर मी एवढी मोठी ते तुम्ही गोपालची ॲड पाहिली असेल, ते गोपाल साडी सेंटर, नंतर ते गोपाल साडी सेंटर झाल्यानंतर निलेश आणि अजून एक आहे बाहुबली, त्यांनी किती मोठ्या मोठ्या 2 टू व्हीलर ठेवल्या होत्या, मोठ्या मोठ्या टू व्हीलर्स, नंतर फ्रीज का काय असे काहीतरी ठेवले होते त्यांनी गिफ्ट. तर त्यांना आधीच क्लिअर केलं का तुम्ही हे देताय का नाही, नाही तर मग तुम्ही फक्त सांगसान की देतो देतो आणि देसान नाही. तर म्हटलं मग कसं फसवणूक नाही पाहिजे आपल्या लोकांची, कारण की लोकांमुळे आपण सध्या या ठिकाणी आहे. कसं लोक आपल्याला सपोर्ट करतात म्हणून आपण इथं आणलं, आपण लोकांची फसवणूक कशाला करायची. मग त्यांनी सांगितलं, त्यांनी दाखवले की गाड्या आल्या आणि आम्ही देऊ. तर ज्या दिवशी तो गिव अवे ओपन झाला त्यांनी खरंच गाड्या दिल्या. ज्या ज्या लोकांची नाव आले सर्वांच्या देखत त्यांनी ती ओपन केले ते सर्व गिफ्ट आणि गिफ्ट दिले लोकांना. मग असं आम्हाला असं वाटते आमच्यामुळे कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. त्याच्यामुळे मी ते गेमचे ॲडही करत नाही की जिथं पैसे लावावे लागतात अशा तशा त्या त्या बंद केल्या मी डायरेक्ट की नाही आपलं ऐकून कोणी पैसा नाही लावला पाहिजे कुठं. आधी विचारते काय पैशाचं लावायचं आहे का, तर नाही. आता 300 रुपये कुपनाचा मी तो व्हिडिओ बनवला तर ते घर देणारच आहे, 100% ते घर देणार आहे. ज्याचा जर नंबर लागला त्यांना देतील आणि ते साडी देणार आहे. 300 रुपयामध्ये तुम्ही कुपन घेता ते साडी देतात, पण साडी कोणाला देतात, जे तिथं हजर आहे. ते पार्सल नंतर काही साड्या पाठवू नाही शकत तुम्हाला. ते 300 रुपयाचं कुपन फाडा, तुम्हाला ते साडी देतात आणि त्या कुपनमध्ये जर तुमचं नाव निघालं तर तुम्हाला एवढं मोठं घरही देतात ते पुण्यासारख्या ठिकाणामध्ये. हे मी तिथं क्लिअर करून घेतलं पहिलेच, ते झालं. मग सर्दी झाली ना तर असं असं होऊन राहिलं. तर असं आम्ही करतो तरी लोकांना विश्वासच बसत नाही, लोकांना असं वाटते खोटंच वाटते, खोटंच वाटते. मग त्याच्यापेक्षा तुम्ही करा, तुम्ही पहा तुम्हाला किती देते इंस्टाग्राम, मलाही सांगा, मी कमावतो बाबा तुमच्या मागे मागे. तुम्ही हजारानं कमा, मी 500नंच कमावीन, असं होतं.
आज तो व्हिडिओ बनवला, त्या ॲपमध्ये पैसे लागतात का? नाही, त्याच्यामध्ये पैसे नाही लागत. त्याच्यामध्ये पैशाचा उच्चारच नाही की तुम्ही पैसे टाका की द्या का काही, काहीच नाही. ते फक्त क्वेश्चन आन्सरच आहे ते आहे. आन्सर जर बरोबर आलं तर ठीक, चुकलं तर गेलं, तुम्हाला नाही भेटत मग काही. असं आहे ते. ते दादा दुकान पाहून आहे. आता ते कसं, आता आपण गरिबाकडून कमी असं असं आहे ते. दुकान पाहून गेलो तर हा बा असं असं आहे. मग काही लोक म्हणतात ताई असं तसं, तर मग ॲडजस्टमेंट करावंच लागते आपल्याला, असं आहे ते. नंतर राहिली यूट्यूबची गोष्ट. यूट्यूब हे जे लोक तुम्हाला एवढं सांगतात ना, यूट्यूबवर लाखांना पैसे भेटतात, करोडांना पैसे भेटतात, डमकं भेटते, टमकं भेटते. माझं बोट डायरेक्ट हेकडं झालं मोबाईल पकडून. आता मी असा मोबाईल ठेवून सांगते तुम्हाला गोष्ट आहे, कारण की माझा हात दुखून राहिला. मी दिसत मग याच्यामध्ये मग माझं तोंडच कटलं. यूट्यूबची गोष्ट सांगायची राहिली ना, हे हा ना मोबाईल पडून राहिला खाली, असं राहून नाही राहिलं ते व्यवस्थित. ठीक आहे. तरी पण किती पैसे मिळतात तुम्हाला? ताई मी ऑफ जाऊ का? का बरं, कुठं चालली? कुठं चालली तू? कुठं चालली म्हटलं? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, जा मग. किती वाजले आता? जा मग, ठीक आहे, गुड नाईट, जा झोप. आता मी ठीक आहे, जा झोप. 9:20 झाले, खरंच झोपशील कधी, उठशील कधी, लवकर जायचं आहे म्हणते. जा मग, ठीक आहे, झोप. Okay, bye bye. आता यूट्यूब, हो, आता यूट्यूब तुम्हाला असं लोक सांगतात यूट्यूबवर भरपूर पैसे भेटतात, हे भेटते, ते भेटते, हे ते. यूट्यूबवाले, यूट्यूबची कमाई जास्त कोण करते? ज्यांचे मोठे मोठे ब्लॉग आहेत. आता शॉर्ट नाही बरं, शॉर्टचा विषय सोडून द्या, शॉर्ट तुम्हाला नंतर सांगते मी. ब्लॉगमध्ये म्हणजे ज्यांचे मोठे मोठे ब्लॉग आहेत, अर्धा अर्धा एका एका घंट्याचे ब्लॉग, अर्ध्या अर्ध्या घंट्याचे ब्लॉग आहेत, दादा, ते पर्सनली गोष्ट आहे, मी ते तुम्ही भेटल्यानंतर मी तुम्हाला सांगू शकते, असं लाईव्हमध्ये नाही सांगणार. तर काय म्हणत होते मी? हां, ज्यांचे मोठे ब्लॉग आहेत एका एका अर्ध्या अर्ध्या तासाचे आणि त्यांना लाखापेक्षा जास्त व्ह्यू आहेत, म्हणजे लाख, 1 लाख, 1.5 लाख असे ज्यांना व्ह्यू आहे रोजच्या ब्लॉगला, त्यांची इन्कम तिथं चांगली आहे. त्यांची इन्कम तरी खूप बरी आहे. ते किती ते सांगू शकत नाही, पण इन्कम चांगली आहे, ते लोक चांगलं कमवतात. पण जसं की आता शॉर्ट व्हिडिओ आहेत, शॉर्ट, आता मी जे शॉर्ट टाकते छोटे छोटे कॉमेडी वगैरे ते शॉर्ट आहेत, तर तो जेव्हा व्हिडिओ 2 लाख व्ह्यू येतील शॉर्टला, 2 लाख व्ह्यू येतील, तेव्हा तुम्हाला यूट्यूब त्याच्यावरती देईल फक्त $1. 2 लाख व्ह्यू शॉर्ट व्हिडिओचे 2 लाख व्ह्यू जातील. 2 लाख तुम्हाला समजत असतील ना, 2 लाख म्हणजे 200K, 200K जेव्हा तुम्हाला दिसते ना तिथं, तेव्हा ते 2 लाख व्ह्यू होतात. ते 2 लाख व्ह्यूचा व्ह्यूवर जर व्ह्यू आले व्हिडिओला तर तुम्हाला तिथं भेटते $1. $1 आता 85 रुपयाचा झाला. पहा, आता तुम्ही विचार करा, रोजचा व्हिडिओ जर मिलियनवर गेला तर तुम्हाला महिन्याला भेटतात यूट्यूबवर 10,000 रुपये. रोजचा व्हिडिओ मिलियनवर गेला तर, रोज 30 दिवसाचे 30 व्हिडिओ जर तुमचे मिलियनवरती गेले तर तुम्हाला मिळते तिथं 10,000 रुपयापर्यंत महिना पडतो तो तुमचा डॉलर. ते कॅल्क्युलेशन केलं सगळ्याचं तर. तर हे इन्कम आहे यूट्यूबची. यूट्यूब तुम्हाला काही लय पैसा देत नाही, लय पैसा देते तुम्हाला. तुम्हाला त्यासाठी मोठमोठे ब्लॉग शूट करावे लागतात, असं 15, 8 आणि 5-6 मिनिटाचे नाही, चांगले 20 मिनिट, 30 मिनिट, 40 मिनिट, 1 तासापर्यंत. आणि हे एवढं बनूनही तुमचा व्हिडिओ सुरूपासून एंडपर्यंत पूर्ण व्हिडिओ जर पाहिला कोण तर, नाहीतर पहिलं पाहिलं, मधातलं पाहिलं थोडंसं, एंडिंगचं पाहिलं थोडंसं, अशानं यूट्यूब तुम्हाला पैसे देत नाही. मोठे जे व्हिडिओ आहेत ना तुमचे, ते कंटिन्यू पूर्ण जर पाहिले तरच तुम्हाला त्याची इन्कम चांगली येते, नाहीतर इन्कम येत नाही चांगली. असं आहे हे यूट्यूबचं. म्हणजे यूट्यूब तुम्हाला वाटते की बा जे व्हिडिओ बनवतात ते लय कमवतात, असं काहीच नाही आहे. हे सगळे भ्रम आहेत, अफवा आहेत. ज्यांनी भेटत असतील त्यांना भेटतात बाबा, कोणाला भेटतात तर आम्हाला सांगा म्हणा. इंस्टाग्राम कोणाला पैसे देते तर आम्ही पण ऐकतो, म्हणजे आम्हाला खुशी होईल थोडीशी तेवढं की नाही याला भेटू राहिले तर आपल्याला भेटतील. कारण की जेव्हापासून माझं चॅनल मॉनिटाईज झालं तेव्हापासून मी पाहिलं, म्हणून मला माहीत आहे. आधी मॉनिटाईज नव्हतं तर मला वाटत होतं यूट्यूबवरती असं तसं, ते यूट्यूब मॉनिटाईज करायसाठी हां, कसं यूट्यूब या काय म्हणत होते मी, हां, माझं चॅनल मॉनिटाईज व्हायच्या आधी मला तसं वाटत होतं की असं तसं, पण ते मॉनिटाईज व्हायसाठी इतकं डोकं दुखलं. मॉनिटाईज व्हायसाठी टाईम पाप किती पाहिजे, म्हणजे 90 दिवसामध्ये, शेवटच्या 90 दिवसामध्ये तुमच्या शॉर्टचा 10 मिलियन व्ह्यू आले पाहिजे. 10 मिलियन, 10 मिलियन व्ह्यू पाहिजे. आणि जे लॉंग व्हिडिओ असतात ना मोठे, 4000 घंट्याचा वॉच टाईम पाहिजे, 4000 घंटे चा वॉच टाईम पाहिजे. एवढा जर टाईम असला तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होते, फुल मॉनिटाईज होते. एक तर 4000 घंट्याचा वॉच टाईम 365 दिवसात, नाहीतर मग 90 दिवसामध्ये पाहिजे 10 मिलियन व्ह्यू. हे जर आहे तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होते. चॅनल मॉनिटाईज झाल्यावर मग मला समजलं का बा, म्हणजे मला विचार आला तो का, म्हणजे माझे एक दोन पहिले गाण्याचे तर व्हिडिओ टाकले ते, तर ते टाकून तर काही फायदाच नाही, त्याच्यात तर काही देतच नाही तुम्हाला ते यूट्यूब, काहीच देत नाही. नंतर मी याचे व्हिडिओ टाकले, कशाचे, डायलॉगचे, कॉमेडीचे, ते व्हिडिओ टाकले. तर त्याच्यावर मला समजलं की माझा एक व्हिडिओ 2 लाखावर गेला, तर याचा मला $1 भेटला, म्हणजे मला 85 रुपये भेटले फक्त. तर माझं जेवणच नाही केलं मी अजून, जेवण व्हायचंच बाकी आहे. तर माझं 3 महिन्याचं पेमेंट आलं 10,000. 3, विचार करा, 3 महिने मी रेग्युलर व्हिडिओ टाकले, त्याच्यावरची रोज सकाळ संध्याकाळ व्हिडिओ टाकत होते तेव्हा. आता तरी माहीत झालं का एवढं भेटत नाही, ते एक व्हिडिओ टाकते रोज बस. नाहीतर सकाळ संध्याकाळ एक एक व्हिडिओ टाकत होती तरी मला 3 महिन्याचं पेमेंट 10,000. आता 4 महिने झाले माझ्या चॅनलवर अजून पेमेंट आलं नाही. 4 महिने झाले अजून $100 जमा झाले नाही. जेव्हा $100 पूर्ण जमा होतात तेव्हा तुमचं 10,000चं पेमेंट तुम्हाला यूट्यूब देते. हे यूट्यूबची अर्निंग आहे. हे माझ्यासोबत जे झालं मी ते तुम्हाला सांगत आहे. बाकी पण एवढं आहे का यूट्यूब तुम्हाला देते, इंस्टाग्राम देत नाही. बस हेच मला क्लिअर करायचं होतं. बापरे. आणि लोकांना सर्वांना वाटते की यायची लयच कमाई, लयच कमाई आहे, लयच कमाई, इकडून कमावतात तिकडून कमावतात. पण आम्हाला माहीत आहे ना कोण कुठून कमावते आणि कसं कमावते, काय कमावते. आता बाकीचे तुम्हाला काय सांगतात, तुम्हाला काय माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की ताई नाही पेमेंट भेटते. ज्यांना भेटत असतील ते सांगा कमेंट करून की भेटते पेमेंट, म्हणजे जेणेकरून मलाही समजेल, मलाही पेमेंट भेटणार, तुमच्यामुळे माझंही भलं होईल.
ठीक आहे, मी फेसबुकच्या विषयावर उद्या बोलते तुमच्याबरोबर. माझं बाळ थोडंसं रडत आहे, काहीतरी झालं वाटते, मारलं वाटते त्याला मोठ्यानं. ठीक आहे, ब्लॉग पूर्ण बघत जा, एंडपर्यंत बघत जा. तसंच प्रेमान सपोर्ट राहू द्या. Thank you so much, bye.